नमस्कार प्रेक्षकांनो, Maharashtra nagariमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत श्री क्षेत्र भंडारवाडी या गावाबद्दल, जे की dharashiv जिल्ह्यामध्ये येतं. या मंदिराचे बांधकाम तर सुंदर आहेच, पण या मंदिरामागे एक अलौकिक गोष्ट सुद्धा दडलेली आहे, ते आपण पुढे पाहणार आहोत. प्रत्येक महाशिवरात्रीला या गावामध्ये सत्याचा जागर होऊन खूप मोठ्या प्रमाणात यात्रा भरली जाते. अनेक कीर्तनकार आपली सेवा या मंदिरात देत असतात आणि शेवटच्या काल्याचे कीर्तनाच्या दिवशी 10 ते 20 हजार लोकांना येथे अन्नदान केले जाते. भारूड असेल किंवा कुस्तीचा फड इथे पाहण्यासारखा असतो. यात्रेच्या दिवशी गावातील प्रत्येक व्यक्ती जो की गावाच्या बाहेर कितीही लांब असला तरी तो गावात हजर असतो. यात्रा जत्रा गावाची संस्कृती असून जातपात विसरून संपूर्ण गाव एका कुटुंबाप्रमाणे राहतो. या मंदिरातील शिवलिंगाची महती म्हणजे या शिवलिंगाच्या खाली पाणी कुठून येते हे कोणालाच माहीत नाही आणि त्याचा तळ पण कोणाला सापडला नाही. पुढे आपण रोज एक कीर्तनाचा व्हिडिओ टाकून या गावाची माहिती देणार आहोत, तर पाहत रहा भंडारवाडीतील महाशिवरात्रीची यात्रा.